आता नुकतीच पावसाळ्याला सुरुवात झाली आहे आणि या येणाऱ्या पावसाबरोबरच काही साथीचे आजारसुद्धा आता पावसाळ्यामध्ये सुरू होतील आणि अगदी हिवाळा संपेपर्यंत राहतील. तर ते आजार आहेत टायफॉईड, व्हायरल इन्फ्लुएन्झा, कावीळ अ, त्याचप्रमाणे डेंग्यू आणि मलेरिया. तर हे जे साथीचे आजार आहेत हे आता पावसाळा सुरू वाढेल तसं तसं वाढत जातील. आता यापैकी डेंग्यू आणि मलेरिया आपल्याला माहिती आहे की ते डासांच्या चावण्याने होतात आणि डास हे साठलेल्या पाण्यामध्ये वाढतात. त्यातील डेंग्यूचे डास जे आहेत ते स्वच्छ पाण्यामध्ये वाढतील आणि दिवसा चावतील. त्यामुळं डेंग्यू आणि मलेरिया प्रिव्हेंट करण्यासाठी आपण काय करायचं, डबक्यामध्ये पाणी साठूच द्यायचं नाही आहे आणि पिण्याचं आणि वापरायचं पाणी हे झाकून ठेवायचं आहे आणि घरामध्ये मॉस्किटो प्रिव्हेंटिव्ह मॅट किंवा मग आणखी इतर काही उपाय करायचे आहेत. तर आता टायफॉइड, कावीळ अ आणि व्हायरल इन्फ्लुएन्झा याच्यासाठी काय करावं लागेल, तर टायफॉइड हा आजार जो आहे त्याचप्रमाणे कावीळ अ हा आजार जो आहे तो दूषित पाण्यामधून पसरणारा आजार आहे. तर आता दूषित पाणी म्हणजे कुठलं, तर ते केवळ गटारीतलं किंवा सांडपाणीच नाही, तर हे पाणी तुम्ही जे बाहेर पाणीपुरी, भेळ खाता त्यातून सुद्धा येऊ शकतं, सार्वजनिक ठिकाणच्या पिण्याच्या पाण्यामधून सुद्धा होऊ शकतं. तर किंवा हॉटेलमध्ये गेला तिथलं पिण्याचं पाणी स्वच्छ नसेल तरी देखील होऊ शकतं. तर यातील कावीळ अ आणि टायफॉइड हे आजार जे आहेत ते फिको ओरल रूटनी होतात. फिको ओरल रूट म्हणजे काय, तर एखाद्या माणसाला जर टायफॉइड किंवा कावीळ अ झालेला असेल, भलेही तो त्यातून बरा झालेला असेल तरी देखील काही दिवसापर्यंत त्याच्या शीमधून हे टायफॉइड आणि कावीळचे जंतू बाहेर पडत राहतात. तर आता हे जंतू जेव्हा तो बाथरूमला, टॉयलेटला जाऊन येईल आणि त्याने जर हात स्वच्छ धुतले नाही तर त्याच्या नखामध्ये राहतील आणि जेव्हा हा माणूस अन्न बनवेल त्यावेळी त्या अन्नामध्ये ते उतरतील आणि ते अन्न खाणाऱ्या माणसाला ते इन्फेक्ट करतील. याला म्हणायचं फिको ओरल रूट. तर आता कावीळ अ आणि टायफॉइड टाळण्यासाठी मग काय करायचं आहे, तर शक्यतो पाणीपुरी, भेळ किंवा हॉटेलिंग यासारखे पदार्थ कमी खा, जिथं की स्वच्छतेची आपल्याला हमी आहे अशाच ठिकाणी खा. पाणी हे घरचंच घेऊन जा आणि आपल्या घरचंच पाणी प्यायला वापरा बाहेर. त्याचप्रमाणे टॉयलेटवरून आल्यानंतर जेवणाच्या आधी स्वतःचे हात देखील स्वच्छ पाण्याने आणि साबणाने धुवून घ्या. आता शेवटचा आजार व्हायरल इन्फ्लुएन्झा. हा व्हायरल इन्फ्लुएन्झा म्हणजे साधे सर्दी पडसा ज्याला म्हणतो, मात्र पाच वर्षाखालील मुलांमध्ये हा व्हायरल इन्फ्लुएन्झा अतिशय भयानक आजार कॉज करू शकतो आणि व्हायरल न्यूमोनिया देखील होऊ शकतो. तर हा प्रिव्हेंट करण्यासाठी काय करायचंय, मुलांना शाळेत गेल्यानंतर जर सर्दी पडसा असेल तर शक्यतो पाठवू नका आणि त्यांना सवय लावा की आजूबाजूच्या मुलांना सर्दी पडसा असेल तर मास्क वापर, शाळेतून आल्यानंतर हात पाय तोंड साबणाने स्वच्छ धुवायला सांगा. तर असे जर साधे साधे उपाय जर आपण केले तर या पावसाळ्यात होणाऱ्या जीवघेण्या आजारांपासून आपण आपलं स्वतःचं आणि कुटुंबाचं आणि आपल्या मुलांचं रक्षण करू शकतो. धन्यवाद.